नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर मित्रमैत्रिणींनो तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. काय मग, कसं गेलं हे वर्ष? सरत्या वर्षाला निरोप देताना मनात हा विचार येतोच की नाही, आणि आपण एकमेकांना विचारतो सुद्धा. तसंच मी तुम्हालाही विचारते, काय म्हणता, आलं तसं गेलं? अहो, असं काय म्हणता, आलं तसं गेलं कसं? या वर्षाने आपल्याला काहीतरी दिलंच असणार की नाही? अर्थात आपलं काही हरवलं सुद्धा, आपण काही गमावलं सुद्धा, हो ना? विविध क्षेत्रातल्या गोष्टी या क्षणी आता आपल्याला स्मरतायत, आपल्याला त्या सोडून गेल्या, पण खूप काही मिळालं सुद्धा, हो ना? आणि आता या वर्षाला निरोप देता देता मी तुमच्यासाठी एक छानशी कविता घेऊन आली आहे बरं का. ही कविता तुम्हाला वाचून दाखवते, माझी कविता. आला क्षण गेला क्षण, आला क्षण गेला क्षण, नुसताच हिशोब कशाला, प्रयत्ने विना यश ना मिळे, प्रयत्ने विना यश ना मिळे, स्वप्नांचे गाठोडे रोज उशाला. आला क्षण गेला क्षण, नुसताच हिशोब कशाला, प्रयत्ने विना यश ना मिळे, स्वप्नांचे गाठोडे रोज उशाला. मी याव करीन मी त्याव करीन, मी याव करीन मी त्याव करीन म्हणता म्हणता वर्ष सरले. होणार कधी संकल्पपूर्ती, होणार कधी संकल्पपूर्ती, हाती काही तासच उरले, हाती काही तासच उरले. हे करू की ते करू, हे करू की ते करू, मनात गोंधळ सारा. हे करू की ते करू, मनात गोंधळ सारा, नियोजन कधी केले नाही, फक्त घातल्या एरझारा, फक्त घातल्या एरझारा. एक एक क्षण निसटून गेला, एक एक क्षण निसटून गेला, जणू मुठीत धरलेली वाळू. एक एक क्षण निसटून गेला, जणू मुठीत धरलेली वाळू. सरत्या वर्षाला निरोप दे, आता नकोच अश्रू ढाळू. सरत्या वर्षाला निरोप दे, आता नकोच अश्रू ढाळू. आला क्षण गेला क्षण, आला क्षण गेला क्षण, कालचक्र हे चालत राही. आला क्षण गेला क्षण, कालचक्र हे चालत राही. संकल्पपूर्ती होण्यासाठी, हो, संकल्पपूर्ती होण्यासाठी प्रयत्नासारखा उपाय नाही. प्रयत्न करायलाच हवेत नाही, तरच संकल्पपूर्ती होणार. आला क्षण गेला क्षण, कालचक्र हे चालत राही. संकल्पपूर्ती होण्यासाठी प्रयत्नासारखा उपाय नाही.
शांत चित्ताने आता, शांत चित्ताने आता गतवर्षाला निरोप दे. शांत चित्ताने आता गतवर्षाला निरोप देई. नववर्ष उंबरठ्यावर स्वागता सज्ज होई. नववर्ष उंबरठ्यावर स्वागता सज्ज होई. अरे, ठक ठक टक टक, नॉक नॉक, कोण आलंय? अय्या, नववर्ष उंबरठ्यावर की. बघा, नववर्ष उंबरठ्यावर आलंय. तुम्ही वळून बघा, तुमच्या उंबरठ्यात नववर्ष उभं ठाकलंय. वा, सज्ज होऊयात मित्रमैत्रिणींनो नव्या वर्षाचं स्वागत करायला, नव्या उत्साहानं, नव्या उमंगानं, आनंदानं. वा वा, नववर्ष दारात उभं आहे, स्वागत करूया आणि निरोप घेऊयात. पुन्हा घेऊन येईनच असा सुंदरसा व्हिडिओ. तोवर नमस्कार आणि जाता जाता नववर्षाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.